नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक ते एक हजार पर्यंत padhe kase tayar karayache तेही काही सेकंदात हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उदाहरण म्हणून आपण एकोणसाठ हा अंक घेऊया. आता मित्रांनो एकोणसाठचा पाच म्हणजे आपण पाचचा अगोदर पाढा तयार करूया. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्ते पस्तीस, पंच आठे चाळीस, पाच नवे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. मित्रांनो आपल्याला एक ते दहा पर्यंत पाढे पाठ असणे आवश्यक आहे. यानंतर आपण नऊचा पाढा उजव्या बाजूला लिहूया. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ संग चोपन्न, नऊ सत्ते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नवी नवे एक्क्याऐंशी आणि नऊ दहा नव्वद. आता मित्रांनो आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की उजव्या बाजूला आपण लिहिलेला पाढा आहे ना, त्याचा दशकस्थानीचा अंक तो आपण डाव्या बाजूला लिहिलेल्या पाढ्यामध्ये मिळवायचा आहे. मित्रांनो नऊच्या एककस्थानी कोणताही अंक नाही म्हणून आपण आहे असा तो ठेवायचा आहे. म्हणजेच तिथं पाच आणि नऊ ही एकोणसाठ ही संख्या आपण लिहिलेली अगोदरच लिहिलेली आहे. यानंतर आपण दहामध्ये उजव्या बाजूच्या दशकस्थानीचा अंक लिहिणार आहोत. दहामध्ये आपण एक मिळवायचा आहे. दहा अधिक एक अकरा झाले आणि समोरचा आठ हा अंक आहे असा लिहिला, एकशे अठरा. तसेच त्याप्रमाणे पंधरामध्ये दोन मिळवायचा आहे, पंधरा दोन सतरा आणि समोरचा सात आहे असं लिहिला. त्याचप्रमाणे वीसमध्ये तीन मिळवले आणि समोरचा सहा आहे असा लिहिला, दोनशे छत्तीस झाले. त्याचप्रमाणे पंचवीसमध्ये चार मिळवले, एकोणतीस झाले आणि समोरचा आहे असा लिहिला अंक दोनशे पंच्याण्णव. त्याचप्रमाणे तीसमध्ये पाच मिळवला, पस्तीस आणि समोरचा चार आहे असा लिहिला, तीनशे चोपन्न झाले. पस्तीसमध्ये सहा मिळवला, पस्तीस आणि सहा एक्केचाळीस आणि समोरचा तीन आहे असा लिहिला, चारशे तेरा झाले. चाळीसमध्ये सात मिळवायचे आहेत, चाळीस आणि सात सत्तेचाळीस आणि समोरचा दोन चारशे बहात्तर. तसंच पंचेचाळीसमध्ये आठ मिळवायचा आहे, पंचेचाळीस आणि आठ त्रेपन्न आणि समोरचा एक पाचशे एकतीस झाला. आणि पन्नासमध्ये नऊ मिळवायचा आहेत, एकोणसाठ झाले आणि समोरचा शून्य पाचशे नव्वद. अशा प्रकारे आपला एकोणसाठचा पाढा तयार झालेला आहे, अगदी अचूक. पुढील एक उदाहरण पाहूया. पुढचं उदाहरण आहे सत्त्याण्णवचा पाढा तयार करायचा आहे. आपण अगोदर नऊचा पाढा लिहून घेऊया. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ संग चोपन्न, नऊ सत्ते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नवे नवे एक्क्याऐंशी आणि नऊ दहा नव्वद. अशा प्रकारे आपण पाढा लिहून घेतला. आता आपण सातचा पाढा उजव्या बाजूला लिहू. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सक बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, सात आठी छप्पन, सात नवे त्रेसष्ट आणि सात दहा सत्तर. मागील उदाहरणाप्रमाणे सोडवूया. सातच्या एककस्थानी काही नाही म्हणून आपण सत्त्याण्णव ही संख्या आहे अशी लिहिली. आता मित्रांनो अठरामध्ये चौदाचा दशकस्थानीचा अंक आपण ॲड करायचा आहे, एकोणीस झाले आणि समोरचा चार आहे असा लिहिला, एकशे चौऱ्याण्णव झाले. आता सत्तावीसमध्ये आपण दोन मिळवायचा आहे, एकोणतीस झाले आणि एक आहे असा लिहिला, दोनशे एक्क्याण्णव झाले. त्याचप्रमाणे आपण पुढे छत्तीसमध्ये दोन मिळवला, अडतीस झाले आणि समोरचा आठ अंक आहे असा लिहिला, तीनशे अठ्ठ्याऐंशी. त्याचप्रमाणे पंचेचाळीसमध्ये तीन मिळवायचे आहे, पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस झाले आणि समोरचा अंक पाच, चारशे पंच्याऐंशी. तसेच चोपन्नमध्ये चार मिळवायचे आहेत, चोपन्न आणि चार अठ्ठावन्न आणि समोरचा दोन, पाचशे ब्याऐंशी. त्रेसष्टमध्ये चार मिळवूया, त्रेसष्ट आणि चार झाले सदुसष्ट आणि समोरचा नऊ अंक आहे असं लिहिला, सहाशे एकोणऐंशी. तसेच त्याचप्रमाणे बहात्तरमध्ये पाच मिळवले, सत्याहत्तर झाले आणि सहा अंक आहे असा लिहायचा आहे. आता एक्क्याऐंशीमध्ये सहा मिळवूया, एक्क्याऐंशी आणि सहा झाले सत्याऐंशी आणि समोरचा तीन अंक आहे असा लिहूया. आता नव्वदमध्ये सात मिळवूया, नव्वदमध्ये सात मिळवले झाले सत्त्याण्णव आणि समोरचा शून्य आहे असा लिहिला. बघा किती सोपं आहे, आहे ना. आता आपण मोठा अंक घेऊया, नऊशे शहात्तर. आता मित्रांनो मी अगोदरच इथं सत्त्याण्णवचा पाढा तयार केलेला आहे, त्यामुळे आपण वेळ वाचवण्यासाठी सत्त्याण्णवचा पाढा मी आहे असा लिहिला. आता आपण सहाचा पाढा लिहूया. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सते बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न आणि सहा दहा साठ. मित्रांनो सहा एकक स्थानी आहे, त्याच्या दशकस्थानी कोणतीही संख्या नाही म्हणून मी डायरेक्ट नऊशे शहात्तर ही संख्या मध्ये लिहिलेली आहे. आता एकशे चौऱ्याण्णवमध्ये आपण दशकस्थानीची संख्या मिळवायची आहे. एकशे चौऱ्याण्णव अधिक एक, समोरचा एक, एकशे पंच्याण्णव झाले आणि त्याच्यासमोर असणारी दोन्ही संख्या आहे अशी लिहायची आहे. त्याचप्रमाणे दोनशे एक्क्याण्णवमध्ये आपण एक मिळवायचा आहे, दोनशे ब्याण्णव झाले आणि समोरचा आठ अंक आहे असा लिहिला. त्याचप्रमाणे तीनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये दोन मिळवायचा आहे, तीनशे नव्वद झाले आणि समोरचा चार अंक आहे असा लिहिला. आता चारशे पंच्याऐंशीमध्ये तीन मिळवूया, चारशे अठ्ठ्याऐंशी झाले आणि समोरचा शून्य आपण आहे असा लिहायचा आहे. आता पाचशे ब्याऐंशीमध्ये आपण तीन मिळवूया, पाचशे पंच्याऐंशी झाले आणि समोरचा सहा अंक आहे असा लिहिला. आता मित्रांनो सहाशे एकोणऐंशीमध्ये चार मिळवूया, सहाशे एकोणऐंशी चार झाले सहाशे त्र्याऐंशी झाले आणि समोरचा दोन हा अंक आहे असा लिहायचा आहे. आता सातशे शहात्तरमध्ये आपण चार ही संख्या मिळवूया, सातशे ऐंशी झाली आणि समोरचा आठ हा अंक आहे असा लिहायचा. आता आठशे त्र्याहत्तरमध्ये पाच मिळवायचे आहेत, आठशे अठ्ठ्याहत्तर झाले आणि समोरचा चार अंक आपण आहे असा लिहिला. आता नऊशे सत्तरमध्ये सहा मिळवूया, नऊशे शहात्तर झाले आणि समोरचा शून्य आहे असा लिहिला. आपला पाढा तयार झालेला आहे अगदी अचूकपणे. तर ही होती मित्रांनो पाढे तयार करण्याची एकदम सोपी पद्धत. या पद्धतीचा अवलंब करून तुम्ही मोठ्यात मोठी संख्येचा पाढा अगदी सहजपणे तयार करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो तुम्हाला आणखी कोणत्या शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करू शकता. धन्यवाद पुन्हा एकदा.